भांडुगळ आता एकोण आहे भांडुगळ त लोकाचा भांडुगळ्या माझ्या नको पडू तू किती पाय आहे आणि तू किती करप्टेड आहे मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा अख्खा राख लागन तुला गवऱ्या सुद्धा नाही खातायच्या शेनांथापिलेल्या मनोज जरंग्याची नादी लागू नको म्हणा तू ओ, मनो तु तु हो मनोज जरांगे जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तो घर मोठं करणारी आवला देतोय म्हणा तू मेना कोणी तू तू का अवकाळीत राह देवेंद्र फडणवीस पायाचा ठेव नाही तर त्याचा खाय मेनात येऊ नको लागूत हा मी तुला म्हणतो का काही तुला काय मी तोंड नाव घेतलं का तू लाडको येन का आहे मी म्हणलो का तू किती मोठा आहे श्रीमत उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीची मोठा लोक आहेत म्हणून पण तुम्ही नीच नालाय की नाही घालात हो, हो, गर दधवा, दधवा तू आणि म्हणलं तू असं मागवतो तू त्याच्या पायाचा चाटेव थुका चाटेव त्याचा गुक हजावी उशी कर आम्हाला काय देणं घेणं नाही ना आमच्या घर गरीब मारायचा ढवळवळ करू नको तुला मागात पडन ते लाड्या का कोण येतो हा लाड्या गुलाबी जमत नाही मायापशी हा असले झिंगूर झांगूर लई येते जण जाते हा तू मला तसल्या मला म्हणजे मला, गरम करायचं काम नाही करायचं तू तुम्ही अवकाळी जायचं मी तुला बोललो नाही तुपल्या कुटुंबाला नाही हा तुपला बाप कुठं असतो तू कुठं असतो तू कुठे असते तुम्ही कुटुंब कुठं असतं मी काढत नाही कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांच्या मोठा नेत्याचा त्याचा पण तू जर रोग झाले कुठे काय झाले मला दिदी झाला बोचा झाला कोणता सांगत होतो नको मला तू हा तू माया नदी लागू नको तुला मी सगळं सांगतो तू देवेंद्र फडणसंग मोठा होय मंत्री होय आमदार होय तुला शुभेच्छा आहेत आमच्या हा तू त्याचा रोज गुखाचा आहे तरी शुभेच्छा आहेत आम्हाला तुतल्या आमच्यामध्ये धावळावळ करू नको आमच्या लयकराचं वाटलं झाले तुला एवढा राज येतो ना कोणी येतो हराम घोर भांडगूळ तुला एवढा राज येतो ना ज्या पोरांना कोणबी प्रमाणपत्र मिळालेत का त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे ते पाचशे पोर आहेत त्यांना ठाण्याचे एसपी न कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढून ओपन मध्ये टाकले तुला जर मराठीची काही आस्था असेल ना तू जर मराठ्यांच्या रक्ताचा असेल ना ते देवेंद्र फडणवीसने का केले विचार त्याला माकडा कुठे शेण खातून कुठं बोलवतो त्यांनी एक आमदारकी दिली म्हणून चाटितो का त्याचा तो, तो का भंगार सगळ्या दिनायच तू माया पोरायचे वाटपुळे झाले वाट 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 तुला काय होते हे पोर गायला प्रमाणपत्र चल तू चलड लाड्या असं असतं माझ्याकडे डायरेक्ट बाप दाखवून श्राद्ध घाल असं काम असतं तू आहे सारख्या थुक्या चाटीत नाही देवेंद्र दे चल दाखव चल घेऊ इकडं बघ हे आले आलंय लाड्या गचपाने मराठाच गुकवार खातो मोठा होतो हे बाग हे पोर जाय नाव आहे सकाराम रामचंद्र ढोणे जिंतूरचा परभणीचा हि पोलीस भरतीच बरोबर का ठाण्याला नंबर लागलाय याच्याकडे कुंभ प्रमाणपत्र आहे हे प्रमाणपत्र घेत नाहीत ते, ते काय म्हणतो तो आदेवेंद्र फोडेचा एस पी चारशे पोर आहेत असे मराठीचे ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट करतो तुला जाय घरी मारतो का चारशे पोर ए देवेंद्र बाजू बाजूल दलिंदर दलिंदर धुण्याचा सा सगळ्या तू माकडा मला जातीसाठी जीव तळतोय मा तो हा देवेंद्र फळूचा मोठा करायसाठी जीव तळताळाला लागलाय आणि मा, मा जात मोठी करायसाठी जीव तळतोय कशाला तळतळ घेतो रे भंगार आणि सांगायला लागला मला कोणचा रोग झालाय काय झालाय त्या देवेंद्र फळूसा बघ ना टी शर्ट काढून त्याला कोणचा रोग झालाय <laughs> <laughs> मारतो मरे मरे का मग पोर मराठ्याचे मराठी परवड्याचे नाही तुला कोण लाडे का गोड्या तू कोणचा परवड्याचे नाही तुला अ मी स्वाभिमानी होऊन असं कच बोलतोय मला जात मोठी करायची झालं त्या जा पोराचं वाटलं कशाला देणारी एसीबी सुधून दहाटक के आरक्षण देवेंद्र फळणस देवेंद्र फळणूस करतो बार बार तळतळे आमची लावतोय पोर गी एसीबी तुला सगळे बोलणारे शब्द मागे येतो मी ये पोर का चारशे पोर आहेत ते त्यांचं कोण बी प्रमाणपत्र आहेत ईसीबीसीतून फॉर्म भरलेले आहेत ईडब्ल्यूएस मधून भरलेले आहेत त्यांना डायरेक्ट सांगितलंय हे पोरग साक्षीदार आहे त्याचं नाव सुद्धा घेतलंय मी त्यांना सांगितलंय ओपन मधून भर, ले ले। भर ले ले। तो रिजेक्ट करतो नाही तर तू कशाला प्रमाणपत्र दिले तो आज देवेंद्र फडणवीस सरकार नाही आम्हाला प्रमाणपत्र नसणारा हात घेता भंगार दर्जाचे अधिकारी झालेत आणि आमच्याकडे ओरिजिनल प्रमाणपत्र असून तुम्ही आमचे पोर रिजेक्ट करून घरी पाठवायला लागला आणि लाड्यान गोड्या कोण ये तू तो थुतार तरी बघतो आम्ही कसले ते तो तोंड तोंडर मुक्त तरी एक मराठीच मुतायचं नाही तो बघत बघतलं आम्ही जे तरी बघत नाही ते कशा थुकासाठी तु बरच तुला लय प्रेम आहे ना देवेंद्र फोडशंकर लग्न कर त्रास देऊ नको कशी हा मी जर चुकलो विनाकारण देवेंद्र फडणवीसला बोललो तर मग बोल विनाकारण आम्ही त्याला पन्नास बारा सांगितलं तेव्हा राजेंद्र रावच्या कामदार होता आमचे ते शत्रू नाहीत आमच्या काम करा मुलीला शिक्षण मोफत केलं तुम्ही कशाला आटी घातल्या त्याच्यात सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांच्या मुलीला आटी घातल्या सगळ्या ओबीसीच्या होत्या एस सी सगळ्यांच्या होत्या त्या दुसऱ्या एनटी व्हिजीएनटीच्या होत्या काय कायटी घालायची गरज होती मोफत शिक्षण केलं ना व्हॅलिडेट आठ घालत काय गरज आहे मोफत शिक्षण केले पोरीला मग आठ ठेवू नका ना विना हट करा मोफत शिक्षण आट कशाला अटीसारती कशाला पाहिजे तुम्हाला लाड्या गाजपाण्या आला तू तू मराठ्या संघ खेटू नको हा तुला श्या श्यान सांगतो खेटू नको पैशाचे मस्ती असन पैसे फिशे पुरत नसतात मराठ्या पुढे श्यान आवय देवेंद्र फडणवीस हे चाल सुरू केलं का आता होय देवेंद्र फडणवीस बघतात का दिसत का कोणाला बघत आहेत कधी बघत असेल ना देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही हे मराठीचे लोक अंगावर घालू नका तुम्हाला जाहीर सांगतो तुम्ही मराठ्यांचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका मराठ्याच्या तुम्ही मराठा मराठ्यात मारामारी लावू नका देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला गोडी सांगतोय मी तुम्ही मराठ्या मराठ्यात देवेंद्र फडणवीस साहेब मारामारी लावू नका हे मराठ्याचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका तुम्हाला जाहीर सांगतोय मी देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला चौथी वेळ आता चौदा नंतर सांगतोय आता मराठीचे आमदार मंत्री हे मराठ्याच्या अंगावर घालून मराठ्यात मारा मार्या लावू नका मराठे आता मारामाऱ्या करणार नाही तुमच्याकडनबर का तुम्हाला मी खरं सांगतोय तुम्ही मराठ्याच्या जीवावर मोठे झालात मराठ्याच्या आमदाराच्या जीवावर मोठे झालात तुम्ही मराठ्या मराठ्यात मारा मार्या लावू नका फडणवीस साहेब तुम्ही मजा बघू नका आमच्या मारा मारा लागलेल्या मराठी जर खवळ आहे ना करणार नाहीत